अचलपूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि संचालक मंडळ शेतकरी हिताचे निर्णय घेत असल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. आता पुन्हा एकदा केवळ रविवार सोडून दररोज शेतीमाल खरेदी विक्रीचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे.
अचलपूर बाजार समितीतील हर्रासाच्या वेळेत बदल करण्यात यावी अशी मागणी पोपट घोडेराव यांनी गेल्या अनेक वर्षांपासून केली होती. बहुतांश हर्रास हा दुपारी सुरू होत असल्यानं वजनकाटा करण्यास वेळ होत होता. त्यामुळे मेळघाटातील आणि मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांना बाजार समितीतच मुक्काम करावा लागायचा. असं अनेकदा तर त्यांच्या भोजनाची सोय बाजार समितीला करावी लागत होती. ही अडचण लक्षात घेता शेतकऱ्यांना योग्य ती सेवा देण्याच्या अनुषंगानं सभापती राजेंद्र गोरले आणि उपसभापती अमोल चिमोटे यांच्यासह संचालकांनी बाजार समितीतील अडत्या व्यापाऱ्यांची विशेष बैठक घेऊन याबाबत योग्य तो विचार विनिमय करून अचलपूर बाजार समितीत केवळ रविवार हा दिवस सोडून दररोज शेतमाल खरेदी विक्रीचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला, ज्यामुळे शेतकऱ्यांना आपलं धान्य विक्रीसाठी आणणं आता इथं सोयीस्कर होणार आहे.
ही मागणी बरेच हर्रास वेळेवर होण्याची ही मागणी मागच्या 5 वर्षापासून सुरू होती आणि तिचा सतत पाठपुरावा करण्यात आल्यामुळे ह्या वेळेस सभापती राजेंद्र भाऊ गोरले यांनी ते मनावर घेऊन ही मागणी व हर्रास लवकर झाला पाहिजे म्हणून असा हा मीटिंगमध्ये ठराव करण्यात आला आणि याची व्यापारीसोबत सगळं व्यापारी अर्थासोबत चर्चा करण्यात आलेली आहे. त्यामुळे यापुढे 7ही दिवस रविवार सोडून कॉटन मार्केट सुरू राहील. हर्रास सकाळी 10 वाजता सुरू होईल. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना याच्यापासून शेतकऱ्यांना फायदा आहे, जेणेकरून माल आणल्यानंतर लवकर विक्री करून तो त्याच्या घरी जाण्यास मदत होईल. यासाठी हा नियम लावण्यात आलेला आहे. याच्या मागचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्याचा लवकरात लवकर मोजमाप झाल्यावर तो मोकळा होईल आणि शेतकरी दिवसात आपल्या रात्रीच्या पहिले आपल्या घरी चालला जाईल. कारण आपल्या इथं सहसा मेळघाटामधूनच जास्त कास्तकार येतात आणि त्यांना रात्रीची गाडीची रात्री उशिरा हर्रास होतल्यामुळे रात्रीचा गाड्याची सोय नव्हती, त्याच्यामुळे त्याची फार पंचायत व्हायची. त्याच्यामुळे हा नियम लावण्यात आलेला आहे.